महाराष्ट्र राज्याचे विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे वडील आणि माण तालुका रेशनिंग संघटनेचे अध्यक्ष भगवानराव गोरे यांचे वयाच्या 76व्या वर्षी उपचारादरम्यान मंगळवारी पहाटे दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी दुपारी 4 वाजता असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत बोराटवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. मनमिळावू आणि लहानापासून थोरापर्यंत सर्वांना आपलेसे वाटणारे व्यक्तिमत्व असलेल्या भगवानराव गोरे यांच्या अंत्यदर्शनाला माणखटाव तालुक्यासह राज्यातील विविध भागातून विविध क्षेत्रातील मातब्बर मंडळींची अलोट गर्दी लोटलेली होते. यावेळी भगवानराव गोरे यांचे थोरले सुपुत्र अंकुश गोरे, जयकुमार गोरे, शेखर गोरे, सौ सुरेखा पखाले यांच्यासह गोरे परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राहुल कुल, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार राम सातपुते, इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, आमदार राजाभाऊ खरे, भाजप संघटन मंत्री श्री देशपांडे, विक्रम पावसकर, सातारा सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. स्वर्गीय भगवानराव गोरे यांना उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केले. यावेळी अनेक मान्यवरांनी शब्दरूपी श्रद्धांजली वाहिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकसंदेश पाठवून स्वर्गीय भगवानराव गोरे यांना श्रद्धांजली वाहिली. रक्षा विसर्जन आणि सावरण्याचा विधी गुरुवारी सकाळी 8 वाजता होणार आहे.